नमस्कार. बटाट्याच्या पराठ्यांसाठी बटाटे उकडून घेतलेले आहेत मी. आणि त्यांना खिसून घ्यायचं आहे. सर्व बटाटे एकदम असं एकदम बारीक खिसायचे नाही, खिसणीची थोडी मोठी खिसणी असते ना त्याने खिसायचे. व्यवस्थित खिसलेले आहेत ते. कोथिंबीर, हिरवी मिरची, काळी मिरीची पावडर थोडीशी, जिरं, लिंबू, मीठ टाकून ते मिश्रण सर्व मिक्स करून घ्यायचं. पीठ पण मळून घेतलं घ्यायचं. पीठ मळून ठेवलेलं आहे मी. आता त्याचे गोळे करून घेते आणि लाटून घेते.
पवन बाहेर बसलाय.
असं पुरण भरल्याने काय होतं, पराठा फुटत नाही आणि मस्त होतो, पातळी होतो आणि छान होतो. असं पिठाचं पीठ पीठ असं लागत नाही.
आत्ताच लिविकमध्ये चिकन करून आलोय. हो हो. तेव्हा इथे स्टोरी. तुषाराला पण.
छान मस्त तूप लावून भाजून घेऊया. तर पराठा झालेला आहे रेडी. त्या पराठ्याचे 4 काप काढलेले आहेत मी, तर सर्व करूयात.